घरात सगळ्यांना पनीरची भाजी खायची होती, पण घरातला एकमेव व्यक्ती होता तो म्हणजे माझा भाऊ. त्याला पनीरचा मसाला खायचा होता, त्यामुळं पनीर मसालाच बनवावा लागला आहे मला. तर तो कसा बनवला आहे चला सांगते. कांदा, टोमॅटो, लसूण, आलं, कोथिंबीर सगळं छान भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये काजू, तीळ आणि थोडंसं तेलामध्ये सगळं परतून घेतलं. त्याच तेलामध्ये थोडा त्याच कढईमध्ये अजून थोडं तेल वाढवलं, खडे मसाले घातले आणि केलेली पेस्ट घातली. इकडे मी एक वाटी दूध घेतलेले, त्यामध्ये पनीरचा बटर मसाला जो आहे तो घेतलेला आहे, तो सगळा पॅकेट मी यूज केलेला आहे. घरातला फक्त कश्मीरी लाल तिखट आणि घरचं तिखट जे ते दोन मसाले टाकून छान हे दूध मिक्स करून परतलेल्या वाटणामध्ये मस्त घातलं. तीन ते चार मिनटं ह्या न ढवळता असंच झाकण ठेवून शिजू दिलं तर एक नंबर अशी त्याला तरी आलेली होती, तुम्ही बघूच शकता. यामध्ये ॲड केलं पनीर. पनीरची क्वालिटी खूप छान होती, त्यामुळं भाजीला सुद्धा एक नंबर अशी चव आलेली. मस्त कोथिंबीर टाकून गार्निश केलं आणि भाजी रेडी झाली. भावाला तर खूप जास्त आवडली, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करू.